रिपब्लिकन <सपारिणार> पक्ष आहे आणि माझ्याशिवाय सरकार देणार नाही अशा स्वप्नामध्ये राही महायुतीमध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही साहेब आता युती येण्याचे जे चर्चा सुरू झाल्या आहेत राज ठाकरे यांना पुन्हा जे देवेंद्र फडणवीस यांच्या चर्चेनंतर कुठेतरी आता युतीत घेतलं जाईल अशा चर्चा सुरू आहे काय वाटतं आपल्याला मला वाटतं की राज ठाकरे यांची जी आहे ती या निवडणुकीमध्ये घे गेलेली आहे त्यामुळे राज ठाकरे यांनी एकशे त्रेचाळीस जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले त्यांचं स्वप्न भंग आणि बाळासाहेब म्हणायचे की माझ्या सभा एवढी उठी गर्दी होते पण मग मत मिळत नाहीयेच छगन भुजबळ बाबा छगन भुजबळ हे माझवा मधून निवडून यायचे आणि बाळासाहेबांच्या सभानंतर प्रचंड गर्दी असायची इंदिरा गांधीच्या किंवा इतरांच्या सभा जेवढ्या होत नव्हत्या त्यापेक्षा मोठ्या सभा त्यांच्या पैशा तशा राज ठाकरेंच्या सभा मोठ्या होतात पण लोक ऐकायला येतात आणि निघून जातात जे काही मत देण्यासाठी त्यांच्या सोबत नाही आहे आणि त्यांनी प्रयत्न असा केलेला आहे पण राज ठाकरे महायुती देतील असं मला वाटत नाही आहे पण काही ठिकाणी पुढे काय निर्णय हो आहे मला प्रमाण नाही आहे महायुतीमध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे कारण त्यांची लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे बरोबर तुम्ही घ्याल पण ते येतात की नाही काय माहित नाही आहे त्यामुळं बरोबर आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठं काय निर्णय होईल मला माहित नाही आहे पण बीएमसीच्या निवडणुकीमध्ये कदाचित त्यांचा फायदा होऊ शकतो की बीएमसी निवडणूक आहे बीएमसी आहे मुंबईची महापालिका आहे नाशिक आहे ठाणे आहे अशा काही ठिकाणी त्यांचा थोडा उपयोग होऊ शकतो हो पण निर्णय काय घ्यायचा तो त्यांच्या देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि दा पवार हे घेतील किंवा दिल्लीचे जे आमचे कमांड आहे बीजेपीचा ते निर्णय घेतील पण माझं वित्तीयच मत आहे की त्यांची काही आवश्यकता अजिबात नाही आहे त्यांना घेण्यामुळं आपलं नुकसानच होणार आहे त्यामुळं त्यांचा त्याला त्यांना घेऊन फारसा